झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा आणि नवरी मिळे हिटलरला या दोन्ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली होती. याच दरम्यान या दोन्ही मालिकांचे निर्माते प्रसिद्ध अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत आणि तिचे पती तेजस देसाई यांनी केली होती. या दोन्ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्या तरीही शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई यांची नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. परंतु झी फाय ॲपवर पहिल्यांदाच मराठी हॉरर सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या हॉरर वेब सिरीजचं नाव आहे अंधार माया. या वेब सिरीजमध्ये शुभंकर तावडे, ऋतुजा बागवे, किशोर कदम यांसारखी तगडी स्टार कास्ट पाहायला मिळणार आहे. येत्या तीस मे पासून ही वेब सिरीज झी फाय ॲपवर पाहता येणार आहे, ज्याची निर्मिती शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई यांनी केली आहे. या नव्या वेब सिरीजचा ट्रेलर सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे. तर अंधार माया ही हॉरर वेब सिरीज पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.